नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. वर्षभराचा ताळेबंद मांडण्याची वेळ झाली आहे, कारण अर्थमंत्री Nirmala Sitharaman एक फेब्रुवारीला केंद्र सरकारचा अर्थसंकल्प म्हणजेच बजेट सादर करणार आहेत. हे बजेट सादर होण्याच्या पूर्वीच अनेक गोष्टींवर सध्या चर्चा सुरू आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बजेटच्या सगळ्यात महत्त्वाच्या अशा दहा गोष्टी ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. बजेटमधल्या चर्चेचा पहिला मुद्दा आहे महागाई कशी कमी होणार. माझ्या हातामध्ये हा पार्लेजीचा मोठा बिस्किट पुडा आहे. याची किंमत आहे दहा रुपये. पण हल्ली महागाई एवढी वाढली आहे, वस्तूंचे दर एवढे वाढलेत की हा बिस्किट पुडा सुद्धा सामान्य जनांना परवडेनासा झालाय. आणि म्हणून हा पार्लेजीचा अगदी छोट्या आकारातला बिस्किट पुडा मार्केटमध्ये आहे. याची किंमत आहे पाच रुपये. ह्याचीच आधीची किंमत चार रुपये सुद्धा होती. बिस्किट पुडा, त्याबरोबरच साबण, दूध, शॅम्पू अशा सारख्या ज्या गोष्टी आहेत या आपल्याला रोजच्या जगण्यामध्ये सारख्या लागत असतात आणि म्हणूनच याला म्हणतात एफ एम सी जी म्हणजेच फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड. या वस्तूंची मागणी सुद्धा बाजारात जास्त असते आणि त्याबरोबरच याची विक्री सुद्धा तेवढीच होत असते. पण सध्याच्या काळामध्ये महागाई इतकी वाढलेली आहे की अशा वस्तू घेण्या घेणं सुद्धा सामान्य लोकांना परवडत नाहीये. आणि म्हणूनच बऱ्याचशा वस्तू, शॅम्पू सारख्या वस्तू, सॉस, पॅराशूट तेल अशा ज्या वस्तू आहेत त्या सध्या पाऊच मध्ये घेतल्या जात आहेत. म्हणूनच आपली मध्यमवर्गीयांची जी इकॉनॉमी आहे ती पाऊच इकॉनॉमी बनली आहे की काय अशी चर्चा सध्या सुरू आहे. छोट्या छोट्या वस्तूंचे दर जर एवढे गगनाला भिडत असतील तर ही महागाई नेमकी कशी कमी करायची याची उत्तरं Nirmala Sitharaman यांना या बजेटमध्ये द्यावी लागतील. या बजेटमध्ये दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो इन्कम टॅक्सचा. ज्या मध्यमवर्गीयांच्या मतांवर मोदी सरकार एवढ्या मोठ्या मताधिक्यानं निवडून आलं, ज्या मध्यमवर्गीयांवर मोदी सरकारची मदार आहे त्या मध्यमवर्गीयांनाच सरकारनं कुठेतरी नाराज केलेलं आहे. कारण मध्यमवर्गीयांच्या वर इन्कम टॅक्सचा मोठा भार आहे. म्हणूनच या बजेटमध्ये मध्यमवर्गीयांना करामध्ये सवलत हवी आहे. उत्पन्नाची जी अडीच लाखांची मर्यादा आहे ती मर्यादा वाढवून पाच लाखापर्यंत, दहा लाखापर्यंत सरकारनं न्यावी अशी अपेक्षा आहे. त्याबरोबरच कर रचना जी आहे ती सोपी, सुटसुटीत असावी अशी सुद्धा आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. अर्थमंत्री Nirmala Sitharaman इन्कम टॅक्सच्या बाबतीत काय घोषणा करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
या बजेटच्या आधी आणखीन एक मुद्दा चर्चेत आहे आणि तो म्हणजे पाॅपकाॅर्न आणि जीएसटीचा. तुम्ही म्हणाल याचा काय संबंध? जीएसटी तर बऱ्याच वस्तूंवर लादला जातो, पण पॉपकॉर्नवर जीएसटी जेव्हा लावला गेला तेव्हा याची जोरदार चर्चा झाली. लक्झरियस आयटम आहे पाॅपकाॅर्न, पण त्याचबरोबर कॅरमल पॉपकॉर्नवर जीएसटी लावला गेला आणि याचं कारण सुद्धा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी समजून सांगितलं. सोशल मीडियावर पॉपकॉर्नच्या या जीएसटीचे अनेक मीम्स तयार झाले आणि मग या मीम्सवर सुद्धा निर्मला सीतारामन जीएसटी लावणार आहेत का अशी चर्चा सुरू झाली. खरं तर या बजेटमध्ये जीएसटी मध्ये कोणताही बदल होणार नाहीये, कारण जीएसटी काउन्सिल जे असतं ते जीएसटी बद्दलचे सगळे निर्णय घेतं, पण त्यामुळे जीएसटीचा भार, इन्कम टॅक्सचा भार यामुळे जो मध्यमवर्गीय पगारदार माणूस पिचला गेलेला आहे त्याच्यावर काहीतरी उत्तर निघावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. या बजेटमध्ये आणखीन एक मुद्दा चर्चेमध्ये आहे आणि तो म्हणजे कॉर्पोरेट क्षेत्राला दिलेल्या सवलतींचा. मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये सरकारनं कॉर्पोरेट क्षेत्राला करामध्ये सवलती दिल्या, त्यानंतरच मोठी चर्चा यामध्ये सुरू झालेली होती. पण कॉर्पोरेट क्षेत्राला जर सवलती दिल्या तर कॉर्पोरेट क्षेत्राची भरभराट होईल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असा सरकारचा उद्देश होता. पण हे सरकार मध्यमवर्गीयांच्या बाजूने नाही तर धनदांडग्यांच्या बाजूने आहे अशी टीका सरकारवर झाली आणि त्यामुळे कॉर्पोरेट क्षेत्राबद्दल सरकार काय भूमिका घेतं ते बघावं लागेल. या बजेटमधला पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे सगळ्यात मोठ्या आव्हानाचा, रुपयाची घसरण होतेय. माझ्या समोर आता हे दहा रुपयाचं कॉईन आहे, पण एक रुपयाचं कॉईन जर आपण डोळ्यासमोर ठेवलं तर त्याची किंमत जागतिक बाजारामध्ये घसरतच चाललेली आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत शहाऐंशी रुपयांच्या वर गेलेली आहे आणि रुपयाची ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी घसरण आहे. रुपयाची घसरण थांबवण्यासाठी आरबीआयनं सुद्धा बरेच हस्तक्षेप केले, धोरणांमध्ये बदल करून पाहिले, पण रुपयाची घसरण अजिबात थांबत नाहीये. याला जागतिक स्थिती सुद्धा कारणीभूत आहे. युद्ध सुरू आहे, त्याबरोबरच अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार आल्यानं त्यांची धोरणं बदललेली आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये रुपया स्थिर कसा ठेवायचा, त्याची घसरण कशी रोखायची याचं एक मोठं आव्हान निर्मला सीतारामन यांच्या समोर आहे.
बजेटमधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो रोजगारांचा. रोजगार हवा रोजगार. भारतातली जनता आणि त्यामध्ये सुद्धा तरुण वर्ग रोजगाराच्या शोधामध्ये आहे. नोकऱ्या कमी होत चालल्या आहेत, आरक्षणाचे प्रश्न मोठे होत आहेत आणि अशा स्थितीमध्ये रोजगाराच्या संधी तरुणांना उपलब्ध करून देणं हे सरकार समोरचं सगळ्यात मोठं प्राधान्याची गोष्ट असली पाहिजे. त्यासाठी सरकारनं स्किल इंडिया सारखे उपक्रम सुरू केले, स्टार्टअप सारखे उपक्रम सुरू केले, पण म्हणावा तसा रोजगार यामधून निर्माण होत नाहीये. उत्पादन क्षेत्रामधला रोजगार घटलेला आहे, मग सेवा क्षेत्रामध्ये रोजगार कसा निर्माण करता येईल यावर सरकार भर देईल असं दिसतंय. या बजेटमध्ये सरकार उत्पादन क्षेत्रासाठी काय करतं तेही आपल्याला पाहावं लागणार आहे. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था ही उत्पादन क्षेत्रावर अवलंबून असते. मग त्यामध्ये मोठे मोठे उद्योग येतात, I T क्षेत्र नव्यानं भरभराटीला येत आहे, त्यामधले उद्योग येतात, ऊर्जा येतं, खाण उद्योग येतो, त्याबरोबरच पोलादासारखे उद्योग येतात. हे उत्पादन क्षेत्र भारतामध्ये घटलेलं आहे असं म्हटलं जातं आणि त्यामुळे उत्पादन क्षेत्रामध्ये आपल्याला वाढ करावी लागणार आहे. चीनच्या तुलनेत आपण जर उत्पादनामध्ये कमी असलो तर आपण सेवा क्षेत्रामध्ये आघाडी घ्यावी, टेलिमेडिसिन, सायकोथेरपी अशा क्षेत्रांमध्ये आपण पुढे जावं असंही म्हटलं जातं. पण उत्पादन क्षेत्र हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि त्यामुळे Nirmala Sitharaman यासाठी काय घोषणा करतात हे पाहावं लागेल. बजेटमधला आठवा मुद्दा आहे तो सुद्धा पायाभूत सुविधांचा, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचा. उत्पादन क्षेत्र, सेवा क्षेत्र, त्याबरोबरच पायाभूत सुविधा हे सगळ्याची सांगड जर घातली तर अर्थव्यवस्थेला चालना देता येते. भारत सरकारनं, मोदी सरकारनं मोठे मोठे पायाभूत सुविधांचे प्रकल्प हाती घेतलेले आहेत, पण या पायाभूत सुविधांच्या बरोबरच त्या क्षेत्राचा विकास कसा होईल याची योजना जर सरकार करेल तर खऱ्या अर्थानं या पायाभूत सुविधा आणि विकास यांची सांगड घातली जाईल. त्याबरोबरच पर्यावरणाचा मुद्दा सुद्धा आहे. पर्यावरणाचं संतुलनही राखायचं आणि पायाभूत सुविधांचे मोठे मोठे प्रकल्प उभारायचे, या पेचातून मार्ग काढत काढतच भारताला पुढे जावं लागणार आहे. बजेटमधला नववा मुद्दा आहे, खरं तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो म्हणजे आरोग्य आणि शिक्षणाचा. भारताचे नागरिक जर कर भरत असतील, आपल्या आपल्या पद्धतीनं देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये योगदान देत असतील, तर त्यांची अपेक्षा असते आरोग्य आणि शिक्षण यामधल्या मूलभूत सुविधा आपल्याला मिळाव्या. मग चांगली हॉस्पिटल असावीत, चांगल्या शाळा असाव्यात, चांगली विद्यापीठं असावीत, यासाठी सरकार काय तरतूद करतं हे बघावं लागेल.
आपण जेव्हा सुरुवातीला मध्यमवर्गीयांच्या बद्दल बोलत होतो, मध्यमवर्गीय हे करानं पिचलेले आहेत. भारतीयांचं सरासरी उत्पन्न हे दरमहा साडेपाच हजार रुपयांवर आलेलं आहे. अशा उत्पन्नामध्ये इतक्या सगळ्या गरजा कशा भागवायच्या हा एक प्रश्न सगळ्यांसमोर असतो आणि म्हणूनच सरकार अनेक प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवत असतं. पण महत्वाचं म्हणजे कल्याणकारी योजना फक्त निवडणुकांसाठी वापरण्यापेक्षा त्यामधून शिक्षण आणि आरोग्य यामध्ये गुंतवणूक व्हावी अशी अपेक्षा असते. बजेटमधला दहावा मुद्दा आहे सरकार शेतीसाठी काय देणार याचा. भारत हा अजूनही कृषीप्रधान देश आहे. आपण औद्योगिक प्रगती करतो आहोत, विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगामध्ये, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगामध्ये असे प्रकल्पही साकारतो आहोत, पण त्याबरोबरच शेती क्षेत्राला, भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्याला सरकार काय देतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अजूनही शेतीसारखा उद्योग जो आहे तो फायद्यात आलेला नाही. मग त्यासाठी संघटित शेती असावी का, कोऑपरेटिव्ह म्हणजे सहकारी पद्धतीचं फार्मिंग असावं का, यासाठी सरकारला मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. आपण जसं म्हणतो की पूर्वी असं असायचं की प्रथम शेती, द्वितीय वाणिज्य आणि तृतीय नोकरी, याचा क्रम बरोबर उलटा झालेला आहे. सगळ्यांना नोकरी हवी आहे, त्याच्यानंतर वाणिज्य किंवा उद्योग याचा नंबर लागतो आणि शेतीचा नंबर अगदी तळाला लागतो. पण जर शेतीला सरकारनं जर योजना जाहीर केल्या, अनुदानं दिली, तर कुठेतरी शेतकरी जो भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे तो आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये योगदान देऊ शकेल. दरवर्षी जेव्हा बजेट सादर होतं तेव्हा बऱ्याच वेळेला जुन्याच योजना सरकार नव्यानं मांडत असतं अशी चर्चा होते. पण त्याबरोबरच सरकार नेमके कोणकोणत्या गोष्टींवर कर लादतंय, कोणकोणत्या गोष्टी महाग आणि स्वस्त होत आहेत याकडे सामान्य नागरिक म्हणून आपलं लक्ष असतं. जो मध्यमवर्गीय आहे या मध्यमवर्गीयाची मदार केंद्र सरकारवर आहे. या मध्यमवर्गीयांना जर करामध्ये सवलत मिळाली तर त्यांची क्रयशक्ती वाढेल, त्यांची क्रयशक्ती वाढली तर बाजारामध्ये वस्तूंना मागणी येईल आणि मगच अर्थव्यवस्थेला कुठेतरी चालना मिळू शकेल. निर्मला सीतारामन हा सगळा पेच महागाईचा, विकासाचा, कर कमी करण्याचा हा सगळा पेच कसा सोडवतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग आठव्यांदा त्यांचं बजेट मांडतायत आणि त्यामुळेच त्यांची एकूण कारकीर्द, त्यांचं व्यक्तिमत्व यावरही बरीच चर्चा होतीये. आपण या सगळ्याबद्दल वन इंडिया मराठीवर बोलतच राहणार आहोत. पण तुमच्या या बजेटकडून काय अपेक्षा आहेत कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सगळं करा.